आज आपला बघायचं uniform and non uniform linear motion. Linear motion म्हणजे असते एका लाईनीमध्ये असलेली गती. एका लाईनीमध्ये जे मोशन होतं त्याला आपण म्हणतो लिनियर मोशन. आणि ते लिनियर मोशन ते तर आहेच. आपण अगोदर मोशन पासून सुरुवात केली होती. मोशन म्हणजे गती करणं एखादं, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपला आता युनिफॉर्म आणि Non-Uniform Linear Motion काय असतं ते बघायचं आहे आज, महत्वाचं आहे. आपल्या पुस्तकामध्ये एक स्टोरी दिलेली आहे. अमर, अकबर आणि अँथोनी हे तिघं आपल्या आपल्या सेपरेट गाडीमध्ये प्रवास करतात आणि त्यांची वेलॉसिटी डिफरंट आहे, म्हणजे वेगवेगळी आहे. डिफरंट वेलॉसिटीचा उपयोग करून ते प्रवास करतात, गाडी चालवतात. Amar, Akbar and Anthony are travelling in different cars with different velocities. He G velocity different आहे, डिफरंट वेलॉसिटीचा उपयोग करतात. आपण वेलॉसिटी म्हणजे काय याच्या अगोदर पाहिलं होतं. दोन कन्सेप्ट आपण शिकलो होतो, एक वेलॉसिटी आणि त्याच्या अगोदर काय शिकलो होतो? स्पीड. स्पीड आणि वेलॉसिटी ह्या दोन्हीमध्ये फरक काय होतो? स्पीड आपण पाहिलं होतं रिलेटेड आहे, स्पीड is related with कशाबरोबर? Distance. Speed is related to distance. आणि वेलॉसिटी कशाशी? Velocity related to velocity, sorry, velocity related to displacement. Displacement एवढं आपण शिकलो होतो. आता आपला डिस्प्लेसमेंट म्हणजेच वेलॉसिटीचा विचार करायचा आहे, म्हणजे आपला डिस्प्लेसमेंटचा पण विचार करावा लागणार त्याच्यात. आपण वेलॉसिटीचा विचार करताना डिस्प्लेसमेंट काय भानगड आहे हे लक्षात असणं गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? डिस्प्लेसमेंट म्हणजे काय आहे? इनिशियल पॉईंट आणि किंवा स्टार्टिंग पॉईंट आणि फायनल पॉईंट, फिनिशिंग पॉईंट या दोन्ही मधलं कमीत कमी अंतर, minimum distance between starting point and finishing point, यालाच आपण काय म्हणतो? वेलॉसिटी. बरोबर आहे का नाही? वेलॉसिटी म्हणतो का डिस्प्लेसमेंट म्हणतो? लगेच माना नाही हलायचं, त्याला काय म्हणतो आपण? Displacement. Minimum distance between starting point and finishing point is called displacement. आणि मग त्या डिस्प्लेसमेंटचा संबंध वेलॉसिटीशी आहे आणि वेलॉसिटीची आपण व्याख्या पाहिली होती. वेलॉसिटी is displacement with कशाचा उपयोग करून काय सांगितलं होतं वेलॉसिटीची डेफिनेशन? वेलॉसिटी मी काय सांगितलं होतं? एका ठराविक टायमामध्ये, एका युनिट टायमामध्ये ट्रॅव्हल केलेलं जे डिस्प्लेसमेंट आहे किंवा झालेलं जे डिस्प्लेसमेंट आहे त्याला आपण काय म्हणतो? वेलॉसिटी.
बरोबर आहे का नाही? तीन डेफिनेशन आपण पाहिले होते वेलोसिटीच्या, तीन वेगवेगळ्या डेफिनेशन वेगवेगळ्या शब्दामध्ये आपण पाहिले होते. पाठीमागचा लेक्चर बघायचं त्यासाठी. हा, पुन्हा रिव्हिजन. डबल डबल सांगितलं, किती वेळा रिपीट करतो, मग ते आपलं पुढे जायचं नाही. आता याच्यामध्ये the distance covered by them during different time interval are given in the following table. खाली हा जो टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये वेगवेगळे त्याचे टाइम दिलेले आहेत. त्या टायमाचा आपला विचार करायचा आहे. आणि हे Uniform Motion आणि Non-Uniform Motion, आणि ते पण कोणतं मोशन? लिनियर मोशन, एका लाईन मधलं मोशन, एका लाईन मध्ये झालेली गती, सरळ रेषेमध्ये झालेली गती, स्ट्रेट लाईन मध्ये झालेली गती, ते आपला समजून घ्यायचं. बरोबर आहे. युनिफॉर्म म्हणजे काय आणि Non-Uniform म्हणजे काय, हे दोन कन्सेप्ट आज आपला समजून घ्यायचे. आता इथं आपला डिस्टन्स दिलाय, पहिला कॉलम दिलाय आपला टाइम इन क्लॉक, घड्याळामध्ये झालेला टाइम. सुरुवातीचा टाइम आपला दिलाय 5, किती दिलाय? 5, आणि लास्ट दिलाय 8. आणि याचा जर आपण पाहिलं टाइम इंटरव्हल जर आपण पाहिले, टाइम इंटरव्हल म्हणजे काय? टायमामधलं गॅप आपला, म्हणजे तोडून तोडून टाइम दिलेले, त्याला आपण म्हणायचं टाइम इंटरव्हल. 5, 5:30, 5, 5:30, त्याच्यानंतर 6, त्याच्यानंतर 6:30, त्याच्यानंतर 7, 7:30 आणि 8. काय केलंय? अर्ध्या अर्ध्या तासाने टाइम इंटरव्हल केलाय. बरोबर आहे का नाही? जसं आपला इंटरव्हलची तुमची सुट्टी होती किंवा दोन क्लासच्या मध्ये इंटरव्हल होतो, बरोबर आहे का नाही? त्यालाच आपण त्याच पद्धतीने काय समजू शकतो त्याला? टाइम इंटरव्हल म्हणजे वेगवेगळ्या टायमामध्ये इंटरव्हल. कितीचा इंटरव्हल इथं? अर्ध्या तासाचा. लक्षात आलं की एवढं? आता पुढच्या याच्यामध्ये दिले आपला डिस्टन्स कव्हर्ड बाय अमर. याच्यामधला पहिला जो अमर आहे, अमरने तेवढ्या टायमामध्ये किती डिस्टन्स कव्हर केले? हा टेबल बघताना कसा बघायचा? 5 वाजता तिघं पण निघाले, तिघांचं पण डिस्टन्स ट्रॅव्हल केलं 0 आहे, बरोबर आहे का नाही? 5:30ला जर आपण पाहिलं 5:30, 5:30ला पाहिलं तर Amar covered 20 kilometre distance, कारण इथं डिस्टन्स इन किलोमीटर दिले आहे का नाही? अमरने पहिल्या हाफ आवर मध्ये, आवर म्हणजे तास, आवर म्हणजे HOUR, our म्हणजे तास. हे छोटे छोटे शब्द मराठी माध्यमातून इंग्लिशला आल्यामुळे प्रॉब्लेम येऊ नये. हळूहळू तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही युज टू होता त्यावेळेस टोटली आपण ज्यावेळेस वर्षाच्या शेवटी जातो त्यावेळेस इंग्लिश टू इंग्लिश लेक्चर जरी दिला मी तरी तुम्हाला समजणार आहे आणि समजलं पाहिजे, फक्त बारकाईने लक्ष देत राहायचं. 20 किलोमीटर म्हणजे 20 किलोमीटर त्याने पार केले. कधी? पहिल्या हाफ आवर मध्ये, म्हणजे अर्ध्या तासामध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं डिस्टन्स कव्हर्ड बाय अकबर, अकबरने किती केलंय? 18 किलोमीटर्स.
त्याच्यानंतर डिस्टन्स कव्हर्ड बाय अँथोनी. अँथोनीने किती केलंय? 14 किलोमीटर पहिल्या अर्ध्या तासापर्यंत केले की नाही? दुसरा अर्धा तास 5:30 आणि 6 याच्यामध्ये त्यांनी अंतर कव्हर केलंय. अमरने केलं 40 पर्यंत गेला अमर, म्हणजे पुन्हा त्याने 20 किलोमीटर कव्हर केलं. बरोबर आहे का नाही हे समजून घ्या. किती केलं? 20 किलोमीटर. अकबर 36 किलोमीटर पर्यंत पोहोचला. त्याच्यानंतर याने किती कव्हर केलं? त्याच्यानंतर 18 दुने 36, म्हणजे याने कव्हर केलं 18. आणि अँथोनीने किती कव्हर केलं? 14 ते 28. किती केलं? 14, म्हणजे 14 किलोमीटर. बरोबर आहे का नाही? एवढं अंतर तेवढ्या टाइम इंटरव्हल मध्ये त्यांनी कव्हर केलं. आपल्याला हे बारकाईने समजून घ्यायचं. टेबल समजून घेतल्यानंतर तुम्हाला कन्सेप्ट एकदम इझिली समजणार आहे. टेबल समजला की कन्सेप्ट परफेक्टली समजणार आहे. बरोबर आहे का नाही? आता पुढे आपला काय विचारलंय, काय सांगितलंय? 6 पासून 6:30 पर्यंत हा झाला पुन्हा next half hour. Half hour म्हणजे अर्धा तास, बरोबर? हाफ आवर म्हणलं की तुम्ही समजून जायचं, सर म्हणते अर्धा तास. त्याच्यामध्ये अमरने पुन्हा 40 किलोमीटर वर तो होता, पुन्हा आणखी तो 20 किलोमीटर पुढे गेला आणि 60 किलोमीटर अंतर आतापर्यंत त्याचं कव्हर झालं किंवा ट्रॅव्हल केलं त्याने. इथं किती आहे दोन्हीमध्ये फरक? किती किलोमीटर पुन्हा जास्त गेला त्या अर्ध्या तासामध्ये? पुन्हा 20 किलोमीटर गेला का नाही? किती गेला पुन्हा? पुन्हा गेला तो 20 किलोमीटर. हे झालं पुन्हा 20 किलोमीटर. अकबर किती गेलाय? 36 पासून 42 पर्यंत. किती किलोमीटर अंतर झालं ते? 6 किलोमीटर. बरोबर आहे. किती किलोमीटर पार केलं त्यांनी? अकबरने फर्स्ट ज्यावेळेस हाफ आवर त्यांनी कंप्लीट झाला ट्रॅव्हलिंग करून, त्यावेळेस त्यांनी 18 किलोमीटर अंतर पार केलं. सेकंड हाफ आवर मध्ये पुन्हा 18 किलोमीटर पार केलं. पण 3 नंबरला ज्यावेळेस हाफ आवर म्हणजे अर्धा तास त्याने पुन्हा प्रवास केला, फक्त 6 किलोमीटर अंतर त्याने पार केले. बरोबर आहे. पुढे आलो आपण अँथोनी पाहायचं. अँथोनीने किती किलोमीटर अंतर पार केलं? 28 ते 42 किती? 14 किलोमीटर म्हणजे 14 किलोमीटर. बरोबर आहे. आता पुढे बघायचं. आता वाजलेच 6:30, 6:30 झाले जाता. बरोबर आहे. आता 6:30 पासून जर पुन्हा त्याच्या प्रवासाचा आपण विचार केला 7 पर्यंत, हा झाला पुन्हा हाफ आवर. बरोबर आहे का नाही? त्याच्यामध्ये अमर 60 किलोमीटर अगोदर पार केलेलं होतं, आता त्याचं टोटल झाले 80 किलोमीटर म्हणजे 80 किलोमीटर. बरोबर आहे का नाही? त्याने पुन्हा किती पार केले?
20 किलोमीटर. किती केले? 20 किलोमीटर. बरोबर आहे, एवढं आलं लक्षात. त्याच्यानंतर ह्याने किती केले? 42 किलोमीटर केलं होतं पहिलं, आता तो तिथून 70 किलोमीटर पर्यंत पोहोचलाय पुढच्या अर्ध्या तासात प्रवास केल्यानंतर. म्हणजे याने किती पार केलं? 28 किलोमीटर. बरोबर आहे का नाही? 28 किलोमीटर त्यांनी पार केले इथं 28 किलोमीटर म्हणजे 28 किलोमीटर. बरोबर आहे का नाही? आणि जो अँथोनी तो 42 किलोमीटरवर पोहोचला होता, तो आता 56 किलोमीटर अंतर त्याने सुरुवात केल्यापासून पार केलंय. म्हणजे या अर्ध्या तासामध्ये 6:30 ते 7 या कालावधीमध्ये त्याने किती अंतर पार केलंय? 14 किलोमीटर पुन्हा. बरोबर आहे, केले की नाही? नेक्स्ट, ज्या वेळेस पुन्हा 7 वाजल्याच्या नंतर जर विचार केला, 7 ते 7:30 पर्यंत या कालावधीमध्ये अमरने किती अंतर पार केले? पुन्हा 80 पासून त्याचा अंतर टोटल झाला आता 100, म्हणजे पुन्हा त्याने 20 किलोमीटर इथं अंतर पार केलं. बरोबर आहे. अकबरने किती केलं? 70 किलोमीटर पर्यंत तो पोहोचला होता, आता तो 95 किलोमीटर त्याने पार, 95 किलोमीटर कंप्लीट केले, कव्हर केले अंतर, किंवा तेवढं अंतर त्याने ट्रॅव्हल केलंय. किती अंतर ट्रॅव्हल केले या अर्ध्या तासामध्ये त्याने? 25 किलोमीटर म्हणजेच 25 किलोमीटर. आणि अँथोनीने 56 किलोमीटर पार केलं होतं, आता तो 70 किलोमीटर वर पोहोचला आहे पुढच्या अर्ध्या तासामध्ये, म्हणजे त्याने किती अंतर पार केलं? 14 किलोमीटर, 14 किलोमीटर. बरोबर आहे. आता लास्ट 7:30 ला पुन्हा प्रवास चालू करून 8 वाजेपर्यंतच्या त्या अर्ध्या तासामध्ये अमरने 100 किलोमीटर पार केलं होतं, तो पोहोचला 120 किलोमीटर त्याने कंप्लीट केलं. म्हणजे पुन्हा त्यांनी अर्ध्या तासामध्ये किती अंतर गेला? 20 म्हणजे 20 किलोमीटर. परंतु अकबरने काय केलं? 95 किलोमीटर कंप्लीट केलं होतं, नंतर अकबरने थोडं स्पीड यांच्यापेक्षा जास्त ठेवलं आहे का नाही? त्यांनी किती अंतरावर गेला? 120 वर, म्हणजे यांनी केलं पुन्हा 25 किलोमीटर अंतर पार. आणि अँथोनी 70 किलोमीटर पार केलं तर तो 84 किलोमीटर वर पोहोचलाय. त्यांनी किती पार केलं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये? पुन्हा त्याने 14 किलोमीटरच अंतर पार केलं. बरोबर आहे. आता इथं लक्षात घ्यायचं, तुम्हाला 2च मिनिटात दोन्ही कन्सेप्ट कळणार येतं. आपण शिकतोय आणि अंतर यांनी पार केले, कसं पार केलंय? With different velocities. With different velocity म्हणजे वेगवेगळ्या वेगाने. त्यातला समजत आहे का नाही? कारण हा प्रत्येक याच्यात 20 किलोमीटर पार करतोय, यांनी इथं 18 पार केलं आणि हा 14 किलोमीटर पार करतोय अर्ध्या तासामध्ये. बरोबर आहे का नाही? म्हणजे यांची वेलॉसिटी, वेग वेगळा असेल त्यामुळेच एवढा फरक पडलाय ना, त्यांचा वेग डिफरंट आहे, वेलॉसिटी आर डिफरंट here.
आता आपला विचार करायचा आहे युनिफॉर्म आणि Non-Uniform Linear Motion म्हणजे काय? What is linear motion, what is uniform linear motion आणि what is non uniform linear motion. ज्या वेळेस आपण अमरचा विचार करतो, तिथं अमर ने टोटल अंतर पार केलंय, ट्रॅव्हल केलंय 3 तासामध्ये 5 to 8. हे किती झाले? 3 आवर्स झाले का नाही? 3 hours, 5 to 8, total 3 hours, 120 kilometre अंतर त्याने पार केले, बरोबर आहे का नाही? डिस्टन्स कव्हर केले अकबरने तेवढ्याच वेळेमध्ये 120 किलोमीटर. दोघांनी पण अंतर सारखंच पार केलं, बरोबर आहे का नाही? आणि तिसरा distance covered by Anthony in kilometre in 3 hour, Anthony covered 84 kilometre, आहे का नाही? सगळ्यात कमी कव्हर केलं अँथोनीने, बरोबर आहे. पण आता आपण विचार करतोय Uniform Linear Motion आणि non uniform linear motion. Linear motion म्हणजे एका लाईनीतलं मोशन, एवढं तर आता लक्षात राहील ना पक्क. आता युनिफॉर्म म्हणजे काय? ज्या वेळेस आता बारकाईने एवढा मुद्दा समजून घ्यायचा, हे समजला 2 मिनिटात की तुम्हाला हे दोन्ही कन्सेप्ट क्लिअर झाले. हे डिस्टन्स जे अमरने पार केलंय याच्यामध्ये प्रत्येक अर्ध्या तासात 20 kilometre, 20 kilometre, 20 kilometre, 20 kilometre, 20 kilometre, म्हणजे एका टाइम इंटरव्हल मध्ये, एका युनिट टाइम मध्ये त्याने अर्ध्या तासाचा इथं आपला युनिट टाइम आहे का नाही, त्याने सेम डिस्टन्स पार केलंय आणि यालाच आपण म्हणतो Uniform Linear Motion. Uniform म्हणजे एका युनिट टाइम मध्ये बरोबर तेवढंच अंतर पार करणं, यालाच आपण काय म्हणतो? Uniform linear motion. आणि याने मात्र काय केलंय अकबरने, कधी 18 गेलाय, कधी 6 गेलाय, कधी 28 गेलाय, कधी 25 गेलाय, तेवढ्याच युनिट टाइम मध्ये, म्हणजे फक्त अर्ध्या तासाचा जर आपण विचार केला तर त्याने काय केलंय, स्पीड कमी जास्त त्याचं झालंय आणि त्यामुळे काय झालंय, त्याने एका ठराविक टायमामध्ये तेवढंच अंतर बार बार पार नाही केलं, त्यामुळं याचं जे मोशन झालं हे झालं Non-Uniform Linear Motion, आहे का नाही? आणि पुढे जर आपण विचार केला अँथोनीचा, Anthony also covered same distance in same unit of time, बरोबर आहे का नाही? त्याने एका अर्ध्या तासाचा टाइमचा आपला इथे इंटरव्हल घेतलाय, बरोबर, अर्ध्या तासाचा टाइम इंटरव्हल घेतलाय, प्रत्येक अर्ध्या तासामध्ये सारखंच अंतर पार केलंय, बरोबर आहे. म्हणजे हा पण याचं पण मोशन कोणतं झालं? Uniform linear motion. समजलं का नाही कन्सेप्ट? सोपा आहे का नाही? अवघड वाटलंय? सोपं आहे ना? आता हे टाकू खोडून सगळं, फक्त हे लक्षात ठेवायचं. मी विचारलं याने किती पार केलं तर प्रत्येक याच्यात 20 किलोमीटर, याने किती केलं तर 14. आता एवढं लक्षात ठेवा, म्हणजे डबल आपल्याला लिहिण्याची गरज नाही पडायची.
आता आपला काही क्वेश्चन दिलेत खाली, एवढे बघायचेत आजच्या लेक्चरमध्ये, एवढंच बघायचे, बरोबर? आणि इथलं हे नाही एवढं, हे तुम्हाला समजावून सांगणार आहे आणि एवढं पाठ करायचं तेवढं आजच्या लेक्चर मधलं एवढंच. आता इथं यूज your brain power, आपल्या ब्रेनची पॉवर वापरायची आपलं. आता पुन्हा आपण अगोदर पण ब्रेनची पॉवर वापरून पाहिली होती, बरोबर आहे का नाही? ह्याच्यामध्ये आपला पहिली गोष्ट दिली, काय दिली? What is the time interval between the noting of distances made by Amar, Akbar and Anthony? Time interval कितीचा केलेला आहे? हाफ आवरचा. कितीचा? 30 मिनिट, 30 मिनिट्स किंवा हाफ आवर त्याला आपण म्हणू शकतो, बरोबर आहे? पहिला क्वेश्चन. दुसरा, who has covered equal distances in equal time interval? सारखं डिस्टन्स, सारखं अंतर सारख्या टायमामध्ये कुणी कुणी कव्हर केले? Amar and Anthony, correct. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपला विचारला आहे, are all the distances covered by Akbar in the fix time interval the same? अकबरने fix एका टाइम इंटरव्हल मध्ये म्हणजे अर्ध्या तासामध्ये सारखं अंतर पार केलंय का नाही? येस ऑर नो? नाही केलं म्हणून नो, कारण तो कधी 6 किलोमीटर करतोय, कधी 25 किलोमीटर करतोय, ह्या त्याच्या टाइम इंटरव्हल मध्ये तेवढ्या अर्ध्या तासाच्या त्यांनी वेगवेगळं अंतर पार केलं, बरोबर आहे? पण तोच क्वेश्चन जर मी विचारला, are all the distances covered by Akbar and Anthony in the fix time intervals the same? Amar आणि अँथोनीचा विचार केला तर त्यांनी मात्र सेम. अमरने केलं होतं 20 kilometre per half hour, म्हणजे प्रत्येक अर्ध्या तासामध्ये 20 किलोमीटर, आणि अँथोनीने केलं तर प्रत्येक अर्ध्या तासामध्ये 14 किलोमीटर, 14 किलोमीटर. समजतंय का? आता पुढं नेक्स्ट क्वेश्चन काय दिला आपला? Considering the distances covered by Amar, Akbar and Anthony in fixed time interval, what can you say about their speed? त्यांच्या स्पीड बद्दल जर आपण विचार केला तर काय आहे? अमर आणि अँथोनी हे एका सेम स्पीडने चालले होते, त्यांचं स्पीड कसं होतं? सेम होतं. पण अकबरचं स्पीड प्रत्येक टाइम इंटरव्हल मध्ये डिफरंट होतं, वेगवेगळं होतं, बरोबर आहे का नाही? इथपर्यंत समजलंय ना? आणि पुढे आपलं काय दिलंय? If an object cover equal distance in equal time interval, it is said to be moving with uniform speed. याला अंडरलाईन करून घ्यायचे पुस्तकामध्ये शेवटला. यालाच आपण काय म्हणतो? Uniform speed. कशामुळं? कारण एका ठराविक टायमामध्ये ठराविक तेवढंच अंतर पार केलं म्हणून.
बरोबर आहे का नाही? आणि पुढे इकडे आपला डेफिनेशन दिली. If an object cover unequal distance in equal time, equal time आणि अनइक्वल, अनइक्वल म्हणजे बरोबर नाही, अनइक्वल म्हणजे बरोबर नाही. जसं आपण म्हणतो ना 5 बरोबर 5 आहे का नाही, किंवा असं लिहू शकतो 5 बरोबर 4 अधिक 1, पण असं लिहिलं तर 5 बरोबर 3 अधिक 1, हे काय होईल? हे झालं इक्वल आणि हे काय झालं? अनइक्वल. दोन्हीतला फरक समजलाय? अनइक्वल म्हणजे इकडच्याच आणि पलीकडच्याच बरोबर नाही, सारखं नाही, याला म्हणायचं unequal. Unequal distances in equal time, एका ठराविक टाइमात वेगवेगळे अंतर ज्यावेळेस पार केले जातात त्यावेळेस काय होतं? It is said to be moving with non uniform speed. Non uniform speed आपण त्याला म्हणतो. कळलं का? युनिफॉर्म म्हणजे एक समान, मराठीमध्ये <clears throat> युनिफॉर्म म्हणजे एक समान आणि नॉन युनिफॉर्म म्हणजे नैक समान असं म्हणतो आपण त्याला. असाच आहे ना शब्द, नैक समान मराठीमध्ये. पण युनिफॉर्म म्हणजे तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे एका ठराविक टायमामध्ये तेवढंच अंतर पार करत राहणार, आणि नेक्स्ट समान म्हणजे एका ठराविक अंतरामध्ये ठराविक वेळेमध्ये वेगवेगळं अंतर पार करणे, यालाच आपण म्हणतो युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म. आता इथं आपला फॉर एक्झाम्पल दिले. फॉर एक्झाम्पल काय दिले? The motion of a vehicle being driven through heavy traffic. ज्यावेळेस हेवी ट्रॉफिक असतं, रस्त्यामध्ये ट्रॉफिक असतं, हेवी ट्रॉफिक मध्ये जास्त ट्रॉफिक असतं, हेवी म्हणजे इथं अर्थ होतो जास्त, हेवी म्हणजे जास्त, ट्रॅफिक असणं म्हणजे आपल्याला कळतं की जास्त गाड्या एका पाठीमागं चालू आहेत. The motion of vehicle being driven म्हणजे व्हेकल म्हणजे गाडीचं, व्हेकल म्हणजे गाडी, गाडीचं जे मोशन आहे, गाडीची जी गती आहे ती ट्रॉफिक मध्ये आपण गाडी ड्राईव्ह करत असताना, आपण गाडी ड्राईव्ह करत असताना हेवी ट्रॉफिक मध्ये जे घडतं त्यालाच आपण काय म्हणतो, काय म्हणतो? Moving with non uniform speed. कारण ट्रॉफिक मध्ये अचानक गाडी थांबती, मग आपलं स्पीड कमी होतं, पुन्हा गाडी पुढे चलती, पुन्हा आपलं स्पीड वाढतं, कमी होतं, वाढतं, वाढतं, कमी होतं. बरोबर आहे का नाही? Speed increases, decreases, increases, decreases. वाढणे म्हणजे इन्क्रीज आणि डिक्रीज म्हणजे कमी होणं. समजलं एवढं? 100%. काय करायचं उद्या आता हा एवढं आता तुम्ही चालू करायचा अभ्यास आता फुल. नाही समजलं तर मला येऊन विचारायचं. हे एक तुम्ही बार बार वाचायचे म्हणजे पाठच राहिलं पाहिजे तुमच्या कधी पण तेवढं आणि हे एवढं.
आजच्या लेक्चर मधलं तुम्हाला एवढंच पाठ करायचं, जास्त दिलंय का? नाही. आणि वरचं फक्त एकदा वाचायचं. काय करायचं? एकदा वाचायचं, म्हणजे काय काय होईल तुमच्या लक्षात येईल डबल सरांनी काय सांगितलंय. वाचत असताना तुमच्या लक्षात येत असेल ना की मी काय सांगितलं होतं या टायमाला, मग त्याचे काय फायदा होतो? परफेक्शन आपल्या येतात, परफेक्ट लक्षात राहतो. बरोबर आहे. आता उद्याचा आपला नेक्स्ट टॉपिक चालू होणार आहे आणि याच्यापेक्षा वेगळा आहे. आजचा थोडा छोटा लेक्चर होतोय आपला, बरोबर आहे ना? पण ऍक्सेलरेशन समजण्यासाठी पाठीमागचे जे तुम्हाला आता कमी लेक्चर कशामुळे केलाय मी, पाठीमागचे आपले जेवढं झाले, किती पेजेस झाले आतापर्यंत, तेवढे सगळे वाचायचे, म्हणजे पुढचं समजायला मदत होईल. काय करायचं? सगळे वाचायचे. किती पेजेस आहेत? हे एक, हे दोन आणि हे तीन आणि एक चार, एवढे चार पेजेस रिपीट वाचायचे, समजून घ्यायचे. समजलं जर नाही तर काय करायचं? युट्यूबला जायचं, लेक्चर बघायचं. युट्यूबला जायचं, आपला लेक्चर बघायचा आणि समजून घ्यायचं. त्याला इतकं अवघड नाही, समजून घ्यायचं. किंवा 10 मिनिटाचा एक याला समजून सांगताना मी मग अशी व्हिडिओ रेकॉर्ड केलाय आपण, तो टाकून देईन, तो बघायचा 10 मिनिटाचा लय झालं तर चालतंय, तेवढा बघितला तरी समजन. आणि आजचं वाचन मात्र एकदा सगळं करायचं. सगळं वाचन करायचं, एवढे 3 पेजेस, 3-4 पेजेस काय तर त्याच्यानंतर ऍक्सेलरेशन समजन. कारण ऍक्सेलरेशन कोणाला समजले याच्या पाठीमागं? 8वीत झालेलं ऍक्सेलरेशन समजलेलं आहे तुम्हाला? 7वीला होतं ऍक्सेलरेशन. काय करायचं? बार बार वाचायचं, म्हणजे परफेक्ट होईल तो पॉईंट. तो थोडासा याच्यापेक्षा किचकट आहे. किचकट म्हणजे डोक्याला तो समजतो लवकर, पण डोक्यातून निघून पण लवकर जातो ऍक्सेलरेशन. हा, त्याच्यामुळं आतापर्यंत क्लिअर करून घ्यायचं सगळं. चालेल? ओके.